आता आपण आलेलो आहोत खानदेशातील सर्वात मोठा यात्रोत्सव सारंगखेडा येथील चेतक फेस्टिवल या ठिकाणी. या फेस्टिवलचं जर महत्त्व म्हटलं तर या ठिकाणी भारतातील विविध प्रकारचे घोडे हे या ठिकाणी येत असतात आणि या घोडे खरेदी करण्यासाठी अश्वशौकीनही या ठिकाणी येत असतात. करोडो रुपयांपर्यंत या ठिकाणी अश्वांची किंमत ही लागलेली असते. तर चला आपण त्याच चेतक फेस्टिवलला भेट देऊयात. आता आपण आलेलो आहोत चेतक फेस्टिवल या ठिकाणी आणि या चेतक फेस्टिवलचे सर्वेसर्वा मुन्ना दादा रावल यांच्याशी आता आपण बोलणार आहोत. दादासाहेब, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत. दादा, हा खानदेशचा यात्रा महोत्सव म्हटला जातो, खानदेश विशेष म्हटला जातो आणि मी म्हणेन भारतातला हा सर्वात मोठा चेतकसाठी अश्वांसाठीचा फेस्टिवल म्हटला जातो.
नमस्कार.
आपल्या या सारंगखेडा यात्रेचं वैशिष्ट्य सांगा.
सारंगखेडा जो अश्वमेळा आहे, जो सारंगखेड्याचा चेतक फेस्टिवल, याला जवळपास तीनशे चारशे वर्षाची परंपरा आहे. हा ऐतिहासिक धरोहर आहे आणि ती ऐतिहासिक धरोहर जिवंत ठेवण्याचं काम आम्ही करतो आहोत. खरं म्हणजे या देशामध्ये हा सर्वात मोठा घोड्यांचा फेस्टिवल आहे. अश्वांचा महोत्सव म्हणून आता चेतक महोत्सव फेस्टिवलची ओळख निर्माण झालेली आहे. आपण बघत असणार की इथं कमीत कमी चौदा ते सतरा राज्यातनं लोकं इथं आलेली आहेत, जे आपलं अश्व व बघण्याची, अश्वांची खरेदी विक्री करण्या करण्यासाठी आलेले आहेत. आणि आपण बघणार की अर्धा भारत आज आपल्याला सारंगखेड्यामध्ये, सारंगखेड्यासारख्या छोट्याशा गावामध्ये दिसतो आहे, फक्त चेतक फेस्टिवलच्या माध्यमातून.
दादासाहेब, महाराष्ट्र शासनानं या फेस्टिवलसाठी आपणास काही मदत केली असेल?
महाराष्ट्र सरकारने सतरा, अठरा आणि सोळाला आम्हाला मदत केली होती. त्याच्यानंतर आत्तापर्यंत अजूनही महाराष्ट्र शासनाचा याच्यामध्ये काही आर्थिक सहभाग नाही आहे.
पण आता आपल्याकडे तर मंत्रीपद आहे दादासाहेब, आपण साहेबांना सांगून आपण इथे निधी आणू शकता.
आम्ही तसा काही प्रस्ताव वगैरे त्यांच्याकडे पाठवलाही नव्हता आणि त्यांनी तशी काही आम्हाला विचारणाही केली नाही. त्याच्यामुळे तो आम्ही त्या शासनाकडे गेलोच नाही.
पण जर शासनाने यामध्ये अधिक रुची दाखवली असती तर हा भारताचा असणारा फेस्टिवल हा जगाच्या कानाकोपऱ्यात गेला असता, याबद्दल तर शंका.
निश्चित शासनाचं जर प पाठबळ असेल, शासन जर खंबीरपणे मागं उभं राहील तर हा बा आंतरराष्ट्रीय दर्जाचा फार मोठा फेस्टिवल होऊ शकतो आणि जगामध्ये याचं नाव होऊ शकतं.
असू दे, दत्तात्रय प्रभूंची कृपा आहे. या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी नक्कीच दत्तप्रभूंची कृपा होऊन महाराष्ट्र शासन आपल्या या फेस्टिवल <laughs> नक्कीच घेईल.
आम्ही पण दत्ताच्या कृपाची वाट पाहत आहोत. <laughs>
आणि या ठिकाणी आपल्यासोबत होते सर्वे सर्वा मुन्ना दादा, की ज्यांच्यावर हा फेस्टिवल चालत असतो. एक छत्री अंमल या ठिकाणी यांचा आहे. एवढा मोठा फेस्टिवल घडतो, पण फक्त या ठिकाणी दादांचा दबदबा असतो आणि दादांच्या सगळ्या आदेशाने हा फेस्टिवल उत्कृष्टपणे खानदेशात साजरा केला जात असतो. आपण आलेलो आहोत सारंगखेड्याच्या अश्वमेळामध्ये आणि या ठिकाणी मध्य प्रदेश येथील फार्म मालक आपल्यासोबत आहेत आणि त्यांनी एक इंद्रायणी नावाची घोडी या ठिकाणी, रुद्राणी नावाची घोडी, घोडीचं पिलू म्हणूया आपण, तिला फक्त या ठिकाणी दाखवण्यासाठी आणलेलं आहे.
रुद्राणी.
तिला कितीमध्ये मागितलं गेलं आणि ते कितीपर्यंत देणार नाहीयेत ते आपण त्यांच्याशी ऐकूया. इसको कुछ मंगनी हुई थी यहाँ पर, उसको मंगा गया था.
हाँ, यहाँ पर भी पुष्कर में मंगा था ज़्यादा.
हाँ हाँ
इसको एक करोड़ सत्रह लाख में पुष्कर में तमिलनाडु के लोग थे, मंत्री महोदय थे, नाम क्या बताऊँ अभी.
हाँ, तो फिर आप कितने तक दोगे इसे?
नहीं, इसका पेमेंट नहीं है, कोई कोई कीमत नहीं, मेरे को देना ही नहीं, उनने मन से लगाया, ये बच्ची देना नहीं है. आदरणीय मुन्ना दादा हैं यहाँ ऑर्गेनाइजर, मुन्ना दादा के विशेष प्रेम से हम यहाँ आए इसको लेके.
हाँ जी, हाँ जी, हाँ जी.
और बाकी मेरे फार्म हाउस के इक्कीस बाईस पशु लेके आया था मैं.
एकवीस बावीस यांच्या फार्म हाऊसचे घोडे या ठिकाणी आहेत, त्यांची ती मालकी आहे. आपण ते घोडेही बघूया. पण ही जी घोडी आहे जिला सव्वा करोडमध्ये मागितली गेली, पण त्यांच्या म्हणण्यानुसार हिला किंमत नाही. म्हणजे हिच्यात काय आहे आपण ते त्यांनाच विचारूया. इसमें ऐसी क्या खासियत है जो आप इसे नहीं देना चाहते?
इसकी एज अभी बाईस मंथ की है और इसकी हाइट और लेंथ बहुत ज़्यादा है. मेरे ख्याल से हॉर्स लाइन में मैं हूँ, मैंने आज तक इतनी कम उम्र में इतनी हाइट और लेंथ और कंडीशन की बच्ची नहीं देखी.
इसके पैरों के बारे में कुछ बता रहे थे आप?
इसके पैर में चारों पैर गोल्डन पैर है, गोल्डन है चारों पैर। गर्दन बहुत भारी है ऊँट सरी की, स्किन बहुत पतली है। और इसके जो पैर है नीचे के लेंथ, ये लेंथ है बीस इंची प्लस है, बीस प्लस। ये ये लेंथ ये होते हैं, ये बीस इंची प्लस है। ये घोड़ों में बहुत कम मिलता है। मारवाड़ी में जो हाइट होती है उस हाइट के हिसाब से बहुत भारी हाइट है इसकी। अभी इंडिया में देखने को कम मिलती है अभी।
तर आपण पाहिलं की आपल्या किमतीपेक्षा कितीतरी मोठी किंमत, जिला किंमत नाही म्हणतात, सव्वा करोडला मागितली पण नाही म्हणतात, मला हिला द्यायचीच नाही, माझ्या या पिलूची, घोडीच्या पिलूची किंमतच नाही. तर चला त्यांचे फॉर्मचे अजून काही घोडे आहेत ते पण आपण बघूयात. यादवजी यांच्या फॉर्मचे अनेक घोडे या ठिकाणी आलेले आहेत, पण परत अजून एक असा घोडा की ज्याची किंमत नाही, त्याच्याबद्दल आपण बोलूया.
भैया जरा
हा घोडा, या घोड्याबद्दल, हा घोडा आहे, या घोड्याबद्दल आपण आता बोलतो आहोत.
ये देखना,
अ, इसका नाम क्या है?
ये काला काठे का बच्चा है, रुबाब काठा, पासपोर्ट और रजिस्टर्ड,
इसका पासपोर्ट भी है और रजिस्टर्ड भी. इसमें कहीं चिप लगाए बोल रहे हैं,
रजिस्टर्ड भी है। चिप लगी है इसके गले में, इधर मारवाड़ की है और इधर गुजरात की, दो दो चिप्स है, दोनों जगह है रजिस्टर्ड।
इसे आप अगर ग्राहक आ रहे आ जाए तो बेचेंगे?
मेरे को संतुष्ट कर देंगे ग्राहक तो दे देंगे।
तो भी इसकी कीमत क्या लगाई जाएगी?
देखो, जब आमने सामने जैसा हो जाता है, कभी जीरो है कभी हीरो है, वैसे ही होती है कीमत.
तर यादव बंधूंना भेटून मनस्वी आनंद झाला. कितीतरी करोड रुपयांचे घोडे यांच्या मालकीचे या ठिकाणी आहेत, पण माणूस इतका साधा की बोलताना वाटतंय की सिंपल आहे, पण मी म्हणेल अरबपतीच्या पुढची ही आसामी आहे.
नहीं नहीं
ही आमच्याशी बोलली त्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद, बहुत बहुत Thank you.
जी, ठीक, नमस्कार.
आपल्यासोबत अश्वांचे व्यापारी अनिस भाई मलकापूरहून आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. अश्व शौकीन आपण त्यांना म्हणूया, त्यांचाही फार्म आहे. अ, तो अनिल भाऊ, आपण या ठिकाणी घोडे पाहण्यासाठी आलेले आहात. या ठिकाणची घोड्यांचं वैशिष्ट्य किंवा तुम्हाला लागत असणारा घोडा या ठिकाणी आहे
यहाँ पर जो सारंगखेड़ मेला है, यहाँ पर हर टाइप के ये जो घोड़े हैं, कुछ शादियों के लिए घोड़े आते हैं यहाँ पर। और जो हम घोड़े लाने वाले हैं वो बारह तारीख को शो में लाने वाले हैं। हमारे जो जानवर है वो कोल्ट है हमारे पास और एक फिली है। जो एक कोल्ट है हमारा वो हंसदेव चैम्पियन, जो पिछले साल सारंगखेड़ा में यहाँ पर चैम्पियन हुआ था घोड़ा, उसका बच्चा है हमारे पास, वो हम बारह तारीख को लाने वाले हैं यहाँ पर शो में।
जी?
और एक फिली है छोटी अदंत में, तो वो भी हम बारह तारीख को उसका ही शो है, तो फिली भी और एक कोल्ट भी हम दो बारह तारीख को यहाँ लाएंगे।
शो में डालेंगे वो दोनों को।
इस खास शो में आप लाने वाले हो.
हाँ हाँ।
तो भी घोड़ों की कीमतें करोड़ों तक चली जाती है, क्या बात ऐसी होती है? आप भी अश्व शौकीन हो, इसके शौक हो, तो क्या होता क्या है ऐसा करोड़ रुपए?
घोड़ों की जो रेट तय होते तो एक तो उसके कंफर्मेशन से, उसकी कंडीशन से, और सबसे मेन है उसकी ब्लड लाइन स्ट्रांग, यानी फादर साइड आपको पाँच छः पीढ़ी उसकी मालूम होना, मदर साइड पाँच छः पीढ़ी मालूम होना। और ये भी इतना काम नहीं करता, अगर घोड़े में सुंदरता नहीं रही और उसकी ब्लड लाइन लाइन ही स्ट्रांग है तो वो उसके भी रेट नहीं रहते। अगर ब्लड लाइन भी और प्लस सुंदरता भी, ये दोनों चीज़ें अगर घोड़े में रही तो वो रेट तय करती है उसका कि घोड़ा करोड़ों का है। नहीं तो फिर घोड़ा बीस हज़ार रुपये से भी स्टार्ट होता। और जैसे गिरी गिल जी है एक पंजाब के व्यापारी है वो, उनका भी एक शाबाश करके घोड़ा है उनके पास, शप्तास घोड़े का बच्चा, उसके पंद्रह सी आर बोलते हो।
पंधरा सी आर.
हाँ, तो वो उसके अंदर, वो घोड़े के अंदर सुंदरता है, उसकी ब्लड लाइन स्ट्रांग है, इसके लिए उसके रेट है। जैसे काका के पास एक फिली है।
घोड्याची हां, घोड्याची किंमत आपण म्हणतो की एवढी जास्त का, तर याचं वैशिष्ट्य असं आहे, घोड्याच्या आईकडच्याही चार पाच पिढ्या ह्या मजबूत असणं आवश्यक आहे, वडिलांकडच्याही चार पाच पिढ्या ह्या मजबूत असणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर त्या घोड्याला किंवा त्या घोडीला सुंदरताही असणं आवश्यक आहे, तेव्हा या घोड्याची किंमत करोडो रुपयांवर लागत असते. आपण सारंगखेड्याच्या अश्व बाजारात आलेलो आहोत. या ठिकाणी आपण पाहिलं तर करोडो रुपयापासून ज्या घोड्यांची बोली नाही असे घोडे आहेत. पण या ठिकाणी जर आपण आता हे बघत असाल तर हे तीन फूट साडेतीन फूट उंचीचे घोडे या ठिकाणी विक्रीला आलेले आहेत. यांचीही एक वैशिष्ट्ये असतात. असे वैशिष्ट्यपूर्ण घोडे या सारंगखेड्याच्या घोडे बाजारामध्ये, अश्वमेळ्यामध्ये, चेतक फेस्टिवलमध्ये आपल्याला मिळणार आहेत. तर तुम्ही जर या सारंगखेड्याच्या यात्रेला भेट दिली तर नक्कीच या घोड्यांनाही अ, भेट द्यायची आहे.
लाईव्ह का?
हो हो.
लाईव्ह.
हे आपण अ, बरेली येथील व्यापारी नईम भाई आलेले आहेत आणि नईम भाई घेऊन आले तर राणीला. तुम्ही जर पाहिलं राणीचं नृत्य, हे उत्कृष्टपणे नृत्य करते.
यार दुर्गा
रा- तर आपण या राणीविषयी बोलूया. भैया, रानी की क्या प्राइस बता रहे हो?
साढ़े छह लाख रुपए।
साढ़े छह लाख रुपए. इसमें और क्या खासियत है?
इसमें नाच काम डांस सब कुछ है।
इसकी उम्र क्या है?
दो दांत बच्ची है, दो दांत बच्ची, दो दांत बच्ची।
हाँ? दोन दात बच्ची आहे आणि सहा लाख रुपये किंमत म्हणतात. उत्कृष्ट असा डान्स या ठिकाणी तिचा सुरू आहे राणीचा.
थोड़ा साइड साइड से।
चेतक फेस्टिवलच्या अपोजिट साईडला आता आपण आहोत. या ठिकाणी आहे खाऊ गल्ली आणि या खाऊ गल्लीमध्ये जर आपलं खानदेशाचं विशेष म्हटलं तर गुळाची जिलेबी आणि गोडशेव हे प्रसिद्ध.
गोडसे.
या ठिकाणी सगळ्या खानदेशातील या नामांकित हॉटेल्स लागलेल्या आहेत आणि त्याच्यातच शिरपूर तालुक्यासाठी वैशिष्ट्यपूर्ण असणारी मिनल मिलन हॉटेल, जिथं शिरपूर शहरामध्येही यात्रेमध्येही असते आणि या ठिकाणीही ते आहेत.
मिलन.
त्याचे सर्व सर्व आपल्याशी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. दादा, ये साल धंदा कैसा है?
धंधा हर साल की जैसे ही है, पर थोड़ा माहौल की वजह से, पीक खेती पानी की वजह से ये थोड़ा फर्क है बस.
यानी शेती कम हुई उसके लिए फर्क.
हाँ हाँ, मजदूर मजदूर के पास पैसा रहेगा तो, नहीं तो एक नंबर जतरा ही है. आना जतरा में मजदूर है, आज बहुत गर्दी है, अब धंधा भी अच्छा है. ये प्रसिद्ध जत्रा है, यहाँ आने आना है किसानों को, मजदूरों को, व्यापारियों को.
एकंदरीतरित्या ही प्रसिद्ध यात्रा आहे, पण या यात्रेमध्ये या वर्षी आपल्या या श- बळीराजाला उत्पन्न कमी झालं, बळीराजाच्या मालाला भाव न मिळाल्यामुळे काहीशी नाराजी बळीराजामध्ये आहे आणि त्यामुळे आमच्या धंद्यामध्ये थोडी कमी आली आहे असं ते आपल्याशी बोलताना सांगतायत. श्री अ, दत्त मंदिर सारंगखेडा या ठिकाणी आपण आहोत. या दत्त मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आता आपण आहोत. आजचा वार रविवार आणि रविवारी या ठिकाणी अभूतपूर्व अशी गर्दी आपणास बघावयास मिळत आहे. श्रद्धाळू भाविक भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. एक शिस्त आपणास या ठिकाणी बघावयास मिळत असेल. एवढे श्रद्धाळू या ठिकाणी एका रांगेत आहेत, पण या ठिकाणी कोणतीही गडबड आपणास दिसत नाही आहे. शांततेनं सगळे श्रद्धाळू हे दर्शन घेत आहेत. हीच काही श्री दत्त महाराजांची शिकवण म्हणावी असं या ठिकाणी सगळ्यांची वागणूक आपणास दिसून येत आहे.
आपण सारंगखेड्याच्या श्री द दत्तप्रभूंच्या मंदिरामध्ये आता आलेलो आहोत आणि त्याच दत्तप्रभूंच्या मंदिराविषयी या मंदिराचे ट्रस्टी भिकनदादा पाटील यांच्याशी आपण बोलणार आहोत. दादा, Majha Khandesh मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
दत्त मंदिरं ही सबंध महाराष्ट्रामध्ये खूप आहेत, पण ह्या दत्त मंदिराचं नेमकं वैशिष्ट्य काय?
हां. हे दत्त मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे एकमुखी दत्तात्रय महाराजांचं मंदिर आहे. हे मानभाव संप्रदायातील जे आम्ही पंचकृष्ण मानतो ना, त्यांच्यापैकी एक कृष्ण अवतार, प्रश्न परमेश्वर अवतार श्रीकृष्ण महाराजांचे जे आहेत त्याच्यात पाच अवतार आहेत. श्रीकृष्ण महाराज, श्री दत्तात्रय प्रभू महाराज, श्री गोविंद प्रभू महाराज, श्री चक्रधर स्वामी महाराज आणि श्री चक्रपाणी महाराज असे पाच अवतारांचे हे आहे. त्याच्यापैकी दुसरे श्रीकृष्ण म्हणून आम्ही श्री दत्तात्रय प्रभू महाराज यांना मानतो.
या मंदिराची स्थापना किती वर्षापूर्वी झाली असेल बरं?
या मंदिराचे एक पौराणिक मंदिर आहे. हे जवळजवळ तीनशे चारशे वर्षापासून पौराणिक मंदिर आहे, पण त्याचे जीर्णोद्धार एकशे एक वर्षापूर्वी गावातील सर्व मंडळी, आमचे परिसरातील सर्व मानभावपंथी मंडळ आणि भरवाड्याचे श्री द नंदा मक्कन पाटील यांच्या प्रेरणेतून आणि आमचे म सर्व गुरुजनांच्या प्रेरणेतून हे मंदिर एकशे एक वर्षापूर्वी जीर्णोद्धार झाला.
मधला गाभारा हा तीनशे ते चारशे वर्षापूर्वीचा आहे आणि मग बाहेरील हे मंदिर जवळजवळ आता एकशे एक वर्षे त्या मंदिराला झालेले आहेत.
हां, एक एकशे एकशे वर्ष झाले. हां हां हां.
या ठिकाणी तुला उतरवण्याचा कार्यक्रम घेतला जात असतो.
हो हो.
तुला उतरवण्याचा पाहिला आम्ही, नेमका तुला उतरवणे नेमकं याचा उद्देश काय असतो आणि हा कार्यक्रम नेमका कसा असतो?
हं. याचा उद्देश असा राहतो, जे भाविक आपल्या मानता देवाजवळ मानतात, जे मागणी देवाजवळ ठेवलेली राहते की कोणाच्या तब्येतीविषयी, कोणाच्या मूलबाळविषयी, कोणाच्या लग्नाच्या विषयी, कोणाच्या म्हणजे जे मानता देवाजवळ मानलेली राहते त्यांची मानता पूर्ण झाल्यावर मग ते इथं देवाजवळ येऊन ती तुला म्हणून उतरवली जाते. तुलाच्या याच्यात संदर्भात एका पागड्यात त्या स संबंधित माणसाला बसवलं जातं, दुसऱ्या याच्यात मग फळांची तुला, गुळाची, साखरेची, पेढ्याची, जलेबीची अशी तुला उतरवल्या जाते.
या ठिकाणी जर आपण आलात आणि आपल्या मनातली इच्छा असते की माझी इच्छा देवा पूर्ण करू दे, आणि ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर त्या व्यक्तीबद्दल केलेली ही भावना या ठिकाणी एक तर श साखरेने असू देत, पेढ्याने असू देत, फळाने असू देत, त्या पदार्थांना ज्या पदार्थांना मानलं आहे त्या पदार्थाने त्याची तुला केली जाते आणि तो प्रसाद या ठिकाणी वाटला जातो. तर या श सबंध खानदेशामधला हा सर्वात मोठा यात्रोत्सव हा सी सारंगखेडा येथे भरत असतो आणि आताही तो उत्कृष्टरित्या सुरू आहे. त्याच्यात श्री ब दत्तप्रभूंची हे मनभावक मूर्ती आणि मंदिर आणि त्यात नंतर सबंध महाराष्ट्रातला प्रसिद्ध असा चेतक फेस्टिवल या ठिकाणी आहे. तर आपण जर खानदेशातील असाल तर नक्कीच या सारंगखेड्याच्या यात्रेला आपण भेट द्या.